द्वारकाधीश मंदिरात आम्ही पोहोचलो फक्त वीस रुपयामध्ये. चला सांगतो कसं ते.
virar station ला उतरल्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट पूर्व दिशेच्या डेपोमध्ये. तिथून आम्ही चांगली अशी बस पकडली आणि सीटसुद्धा, कारण प्रवास सुखकर झाला पाहिजे म्हणून आम्ही बस पकडली आणि पुढे निघालो. पुढे उतरलो या नाक्यावर, जिथून अगदी दोन किलोमीटरच्या वाटचालीवर आपल्याला मंदिर दिसणार होतं. मग काय, दोन पायाची अकरा नंबरची बस पकडून आम्ही चालत निघालो मंदिराजवळ. अगदी दहा मिनिटाच्या वाटचालीवर आपल्याला इथे मेन गेट मिळतो, जिथून आपल्याला लेफ्ट वळून सरळ आत जायचं आहे. इथूनच आपल्याला दर्शन होते श्री द्वारकाधीश यांचे. विचारांनी भरलेलं हे मन या मंदिरासमोर येऊन पूर्ण शांत होतं. पण इथल्या पोरांनी जो आमचं स्वागत केला तो खूप छान होता. मंदिराच्या आतले शूट तर नाही मिळाले, पण बाहेर श्रीकृष्णांचे दर्शन खूप सुंदर झाले. ज्या नाक्यावर आम्ही उतरलो त्या नाक्याचं नाव कॅप्शनमध्ये आहे, तुम्ही चेक करू शकता आणि इथे येऊन दर्शन करू शकता. आपल्या सिरीजचा दुसरा एपिसोड इथेच संपतो, पण तुमच्या गावामध्ये काही युनिक आहे का ते सांगा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्या गावातला असेल. भेटूया तिथेच.